हत्तुरे येथील जनसेवा हीच ईश्वर सेवा सामाजिक संघटनेच्या वतीनं महासिद्ध थांबद यांना तीस हजार रुपयांची वैद्यकीय मदत करण्यात आली.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील हत्तूर येथील महासिद्ध थांबद या गरीब युवकाच्या पोटात रात्री दुखत असल्यानं त्याला अश्विनी ग्रामीण रुग्णालय कुंभारी इथं उपचारासाठी दाखल करण्यात आलं. मूत्राशयाचा रोग असल्यानं रुग्णावर शस्त्रक्रिया करावी लागेल असं डॉक्टरांनी सांगितलं. उपचारासाठी रक्कम नसल्याचं गावातील लोकांना सांगितलं. ही माहिती गावातील जनसेवा हीच ईश्वर सेवा या संघटनेच्या कार्यकर्त्यांना समजली. ताबडतोब व्हॉट्सॲपवर मदतीसाठी आवाहन करण्यात आलं. मदतीचे अनेक हात पुढे आले. तीस हजार दोनशे रुपये जमा झाले. महासिद्ध थांबद यांच्या वडिलांच्या हाती जमा रक्कम देण्यात आली. यावेळी अध्यक्ष राघवेंद्र पाटील, अमोगी पुजारी, राजकुमार पाटील, सिद्धाराम पाटील, अण्णप्पा सतुबर, प्रशांत सलगरे, चंद्रकांत पावटे, शिवानंद पाटील आदी उपस्थित होते. सोमनिंग वनवाने, बनसिद्ध पट्टेवडियार, विनोद न्हावी, राजकुमार कनपवडियार, बाबुशा कुंभार, सर्जेराव बन्ने, शिवानंद निर्वाणे, देवेंद्र कुंभार, श्रीकांत भरले, शंकर नाईकवाडे, अप्पाशा कारकल, बनसिद्ध पुजारी, सुभाष डोंगे, संजय ममदापुरे, सायबू नाईकवाडे, संतोष कुलकर्णी, प्रशांत सलगरे, नागनाथ नाईकवाडे, भुजंगप्पा कनपवडियार, चनबसप्पा भरले, भूताळी सिनेवडियार यांचं या उपक्रमासाठी सहकार्य लाभलं.
गावातल्या व्यक्तीसाठी गावातल्या लोकांकडनं काहीतरी मदत व्हायला पाहिजे आणि एका एकीची भावना गावामध्ये तयार व्हायला पाहिजे, म्हणून आमची ती एक भावना निर्माण झाली. आणि मग आपण मोठमोठ्या लोकांकडे न जाता सर्वातल्या गावातल्या शेवटच्या माणसापर्यंत कसं पोहोचता येईल आणि गरीबातल्या गरीब माणसाला गरीबाकडनंच एक रुपया कसं मिळवून देता येईल याच्यासाठी आम्ही प्रयत्न केलो. आणि गावातल्या तरुणांकडे एक आवाहन आम्ही केलो की बाबा असं असं आपल्या गावातल्या व्यक्तीचं अडचण आहे आणि त्या अडचणीला आपणच कुठेतरी त्या परिवाराला उभं करणं गरजेचं आहे. म्हणून आम्ही त्या गावातल्या तरुणांना जेव्हा आवाहन केलं तर आज मला सांगायला खूप अभिमान वाटतंय की दहा रुपयापासून पाच हजार रुपयापर्यंतचे देणगी या आजच्या प्रसंगी आपल्याला मिळालेले आहे आणि ती देणगी खरोखर लाख मोलाची आहे.